श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिन उत्सव सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या सोहळ्याची सुरुवात बारा नोव्हेंबर रोजी ठाण्याचे आमदार संजय केळकर आणि त्यांच्या पत्नी कमल केळकर यांच्या हस्ते साईबाबांच्या पूजा अर्चा आणि आरतीने झाली आहे. यानंतर उपस्थित साई भक्तांना आमदार केळकर यांच्या हस्ते लाडू प्रसादाचं वितरण करण्यात आलंय. उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलंय. त्यांच्या आशीर्वादाने श्री साईनाथ सेवा समितीने तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. पहिल्या दिवशी सकाळी श्री लक्ष्मीनारायण यज्ञ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भजन, कीर्तन आणि भक्तिगीतांचे कार्यक्रम, तर अखेरच्या दिवशी म्हणजे चौदा नोव्हेंबर रोजी साईबाबांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि वर्धापन दिनाचा समारोप होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, श्रीमती अर्पणा जाधव इत्यादींसह कर्मचारी, ब्राह्मण वर्ग, मंदिर सेवेकरी मेहनत घेत आहेत.
समोर समोर खाली घे ना. दादा, मंगेश दादा इकडे बघ. गुरुजी बाजू, गुरुजी गुरुजी गुरुजी.
आज अ, साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आणि आमचे स्वर्गीय बळीभाई नईबागकर यांच्या भक्तीतून आणि श्रद्धेतून निर्माण झालेलं हे साईबाबा मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन आहे. आजपासून या वर्धापन दिनाची सुरुवात झालेली आहे. तीन दिवस हा उत्सव चालतो. अतिशय उत्साहामध्ये हजारो हजारो भक्तगण या ठिकाणी येतात. आज अ, पहिलाच दिवस आहे. सकाळी साडेपाच वाजल्यापासून आज अ, बाबांची पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली. सुवर्णासनामध्ये बाबा बसलेले आहेत आणि श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे तो बाबांनी सगळ्या दुनियेला दिलेला आहे. त्या मंत्राकरता, तो मंत्र जपण्याकरता हजारो भक्त पुढचे तीन दिवस या ठिकाणी अ, दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. मी सगळ्यांना आवाहन करीन की अ, सर्व तमाम साई भक्तांनी या प्रतिशिर्डीच अ, ही अ, म- मंदिर आहे आणि एकोणचाळीस वर्ष अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा आणि विविध सामाजिक उपक्रम देखील चालतात. या ठिकाणी भजन कीर्तन होणार आहे. अनेक प्रकारचे उपक्रम या तीन दिवसामध्ये संपन्न होणार आहे. बाबांकडे मी हीच मागणं केलं आहे की अ, सगळ्यांना सुखी ठेव, सर्वांना आनंदी ठेव, समाधानी ठेव. आणि ही जी विकासाची गाडी चाललेली आहे या गाडीमध्ये सर्वांचा हात त्या ठिकाणी लागो. बळीराजा आमचा संकटामध्ये आहे. महाराष्ट्रातला बळीराजाला त्या संकटातून बाहेर काढण्याकरता शक्ती दे आणि सर्व तमाम भक्तगणांना देखील विकासाकरता शक्ती दे आणि हा विकासाचा रथ हा ठाणे शहराकरता, राज्याकरता आणि देशाकरता हा असाच चालत राहो बाबांच्या आशीर्वादाने, अशा प्रकारची मी मागणी करतो.
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा आज दिनांक बारा रोजीपासून एकोणचाळीसावा वर्धापन दिन दिनाची आज शुभ सुरुवात झालेली आहे. आज प्रातः सकाळपासूनच पाच वाजल्यापासून आज माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पहिले बाबांचे मंगल स्नान झाले, त्यानंतर बाबांची महापूजा आरती झाली. तसेच जवळजवळ स- येणाऱ्या सर्व भक्तांना जवळजवळ पाच ते सहा लाख लाडू आज प्रसादासाठी तयार केलेले आहेत. ते लाडू आज साहेबांच्या हस्ते आज प्रसाद वाटप चालू झालेले आहे. तसेच आज त्यांनी व त्यांच्या पत्नींनी सपत्नीक पूजा त्यांनी संपन्न करून आज या एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनाची सुरुवात केलेली आहे. आत्ताच थोड्या वेळामध्ये आपला आठ वाजता जनकल्याणार्थ लक्ष्मी नारायण याग यज्ञ सुरू होणार आहे. हा याग दुपा चौदा तारखेला दुपारी दोन वाजता पूर्णाहुती होईल. त्यानंतर हां त्यानंतर दुपारी चार वाजता वर्तकनगरमध्ये पूर्ण साईबाबांची पादुकांची पालखी पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून निघून पुन्हा साईबाबा मंदिरामध्ये येईल. या कार्यक्रमासाठी वर्तकनगर साई समितीने विद्युत रोषणा वर्तकनगरमध्ये पूर्ण विद्युत रोषणाई तसेच वर्तकनगर येथे महाप्रवेशद्वार केलेले असून साईबाबा मंदिराच्या आवारामध्ये ताजमहलचे स्वरूप आणलेले आहे. होम हवन हवनाचा तसेच भजन, कीर्तन, गायन असे अनेक धार्मिक कार्यक्रम उपक्रम श्री साईनाथ सेवा समिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्ग स्वर्गीय बळीभाई नैबकर यांचे स्मरण करून या वर्धापनाची आज सुरुवात केलेली आहे.